बघा, दोन लॅपटॉपची खरेदी किंमत सारखी आहे. एक लॅपटॉप पंधरा टक्के नफ्यानं विकला आणि दुसऱ्या लॅपटॉपची विक्री किंमत ही पहिल्या लॅपटॉपच्या विक्री किमतीपेक्षा तीन हजार चारशे रुपयांनी अधिक होती. निव्वळ नफा वीस टक्के होता, तर प्रत्येक लॅपटॉपची खरेदी किंमत किती सर? प्रश्न समजावून द्या. लेकरांनो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यापैकी बहुतेक सर्वच प्रश्न हे ऑलरेडी अपलोड आहेत. वाघ सर गेल्या कित्येक दिवसांपासून माऊलीच्या कृपेनं गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं यासाठी राबतात. माझी थोडीशी दगदग वाचवा. जे प्रश्न नाही सापडत अवश्य विचारा, मी तुमच्या सेवेसाठी तयार आहो. आता गोष्टी अशा लक्षात घ्या. लॅपटॉपच्या इथं मांडा लॅपटॉप. लॅपटॉप दोन्ही लॅपटॉपची खरेदी समान, दोन लॅपटॉपची खरेदी किंमत सारखी, म्हणजे हा पहिला लॅपटॉप, हा लॅपटॉप दुसरा, यांची खरेदी समान म्हणजे याची जर खरेदी एक्स तर याची सुद्धा समान, म्हणून समान असलेलं चलपद. ठीक आहे सर. आम्ही जर विचार केला की बाबा समीकरण स्वरूप दोन लॅपटॉपची खरेदी किंवा दोन लॅपटॉपची एकूण खरेदी किंमत किती सर, असं जर आम्ही प्रश्न केला तर त्याचं उत्तर प्राप्त होते यक्स अधिक यक्स बराबर दोन एक्स. हे दोन एक्स काय? दोन लॅपटॉपची खरेदी किंमत किती याचं समीकरण. आता व्यवहार कसा झाला? एक लॅपटॉप पंधरा टक्के नफ्यानं विकला, मग ह्या विकलेल्या एका लॅपटॉपवर किती नफा झाला हा प्रश्न मनाला करायचा. नफा हा लेकरांना खरेदीवर होत असतो, तोटा खरेदीवर होत असतो. एक लॅपटॉप पंधरा टक्के नफ्यानं विकला म्हणजे नफा किती?
या विकलेल्या एका लॅपटॉपची खरेदी किंमत आहे यक्स आणि हा विकला पंधरा टक्क्यानं, खरेदीच्या पंधरा टक्के नफा. बरोबर आहे का माझं? हो सर. यक्स गुणीला या पंधरा टक्क्याची मांडणी व्यवहार्य अपूर्णांकात अशी करतात, पंधरा छेदस्थानी शंभर. आता यक्स गुणीला हा गुणाकार कसा जातो सर? तर शून्य पॉईंट पंधरा असा, आणि हा गुणाकार शून्य पॉईंट पंधरा यक्स हा झाला नफा पंधरा टक्के. एक लॅपटॉप विकला त्यावर पंधरा टक्के नफा मिळाला. म्हणजे समीकरण स्वरूप नवा नफा सुद्धा शोधला वाघ सरनं, शून्य पॉईंट पंधरा एक्स. आता आणखी एक प्रश्न असा करा की जो लॅपटॉप पंधरा टक्के नफ्यानं विकला त्याची विक्री किंमत काय? पंधरा टक्के नफ्यानं विकलेल्या लॅपटॉपची विक्री लॅपटॉपची विक्री किंमत काय बाबा? विक्री किंमत म्हणजे काय असते तर खरेदी अधिक झालेला नफा. म्हणजे त्याची खरेदी आहे यक्स अधिक झालेला नफा हा शून्य पॉईंट पंधरा एक्स. याची जर आम्ही बेरीज केली तर हे एक्स नुसते एक्स नाहीत, एक एक्स आहेत, लक्षात घ्या. म्हणजे एक एक्स आणि शून्य पॉईंट पंधरा एक्स ही बेरीज करा आता, त्याचं उत्तर होते एक पॉईंट पंधरा एक्स. ही झाली या पहिल्या लॅपटॉपची विक्री किंमत सर. आता दुसऱ्या लॅपटॉपच्या विक्री संबंधीचं वर्णन गणितात आलं असं की दुसऱ्या लॅपटॉपची विक्री किंमत पहिल्या लॅपटॉपच्या विक्री किमतीपेक्षा तीन हजार चारशे रुपयांना अधिक होती. प्रश्न मनाशी असा करा की दुसऱ्या लॅपटॉपची विक्री किंमत किती सर? दुसऱ्या लॅपटॉपची विक्री किंमत किती सर? हा प्रश्न मनाशी करायचा. दुसऱ्या लॅपटॉपची विक्री किंमत पहिल्या लॅपटॉपच्या विक्री किमतीपेक्षा तीन हजार चारशे ना अधिक होती. म्हणजे पहिल्या लॅपटॉपची विक्री किंमत इथं पहिल्यानं मांडा एक पॉईंट पंधरा एक्स आणि त्याच्यामध्ये तीन हजार चारशे न अधिक होती म्हणून अधिक तीन हजार चारशे. हे समीकरण दुसऱ्या लॅपटॉपच्या विक्री किमतीचं. लेकरांनो लक्ष द्या, गणित हा विषय सोपा आहे, सरावाशिवाय तो सोपा बनत नाही. आता काय करायचं? या प्रस्तुत व्यवहारामध्ये एकूण नफा झाला लेकरांनो वीस टक्के. गोष्टी लक्षात घ्या. एकूण विक्री इथं मांडा, पहिल्या लॅपटॉपची विक्री इथं मांडा एक पॉईंट पंधरा एक्स, दुसऱ्या लॅपटॉपची विक्री इथं मांडा एक पॉईंट पंधरा एक्स आणि त्याच्यासोबत अधिक तीन हजार चारशे बराबर. प्रस्तुत व्यवहारामध्ये निव्वळ नफा वीस टक्के होता.
वीस टक्के म्हणजे शंभरावर वीस, म्हणजे अर्थातच शंभरचे एकशे वीस. हा नफ्याचा व्यवहार मांडत असताना अंशामध्ये एकशे वीस छेदामध्ये शंभर का मांडायचे, तर शंभरचे एकशे वीस याप्रमाणे नफा झाला. वीस टक्के नफा म्हणजे शंभरवर वीस रुपये नफा, शंभरच्या नोटीचे एकशे वीस होणार वीस टक्के नफ्याप्रमाणे. आता हा नफा किंवा तोटा होत असतो खरेदीवर. ही झाली विक्री, विक्री बरोबर खरेदी अधिक नफा असते. लक्षात आलं ना तुमच्या गोष्टी. ही झाली विक्री दोन लॅपटॉपची, आणि विक्री बराबर असते खरेदी अधिक नफा. आता हा जो नफा झाला वीस टक्के, हा खरेदीच्या किमतीवर झालेला आहे. खरेदीच्या म्हणून गुणाकाराचं चिन्ह, आणि दोन लॅपटॉपची खरेदी काय आहे बाबा, दोन एक्स. मग हा नफा खरेदीच्या किमतीवर झाला म्हणून इथं दोन एक्स सर. पटलं? पुढे चला. आता ही बेरीज करून टाका. एक पॉईंट पंधरा एक पॉईंट पंधरा म्हणजे दोन पॉईंट तीस सर. यक्स हे मात्र लक्षात घ्या, अधिक तीन हजार चारशे समोर हे शून्य शून्य काढून टाका. हा नफा किती होते तर एक पॉईंट दोन, एक पॉईंट दोन किंवा याला असू द्या, याच्यानंतर तुम्ही शून्य घेतलं तरी चालते. दोन यक्स, एक पॉईंट दोन गुणिला एक्स. लक्ष द्या. आता पुढं दोन पॉईंट तीस यक्स अधिक तीन हजार चारशे बराबर हा गुणाकार करायचा. एक पॉईंट दोन गुणिला दोन म्हणजे दोन पॉईंट चार हे यक्स. लक्ष द्या, दशांश चिन्हानंतर जी संख्या आहे त्याच्यावर दिलेले शून्य लक्षात घ्या. एक द्या दोन द्या, त्याचं मूल्य व्हॅल्यू सारखाच असते. गोष्टी लक्षात घ्या. आता एखाद्या वेळेस तुम्हाला असं वाटत असेल की बाबा हे वाघ सर इथं शून्य का मारा लागले. आता गोष्टी लक्षात घ्या लेकरांनो. तीन हजार चारशे एकटे करा, दोन पॉईंट चार यक्स कड जाताना हे दोन पॉईंट तीस यक्स वजा स्वरूपात का दाखवा लागतात, तर संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत अधिक असेल तर वजा स्वरूपात मांडावे लागते. लक्ष द्या, तीन हजार चारशे बराबर हे दोन पॉईंट चार म्हणजेच चाळीस आहेत. लक्षात घ्या, दशांश चिन्हानंतरचं पहिलं पद हे दशांश असते, नंतरचं शतांश, त्याच्यानंतरचं सहस्त्रांश वगैरे वगैरे वगैरे. मग इथं पहिलं पद दर्शवलं चार, मग त्याच्या बोकांडीवर किती शून्य टाका, ते दशांशच आहे. मग इथं आम्ही हे शून्य दिलं, का दिलं, तर हे आपल्याला वजाबाकी करायची. लक्षात घ्या. मग दोन पॉईंट चाळीस हे इथं मांडलं सर.
इथं वजा दोन पॉईंट तीस एक्स, तीन हजार चारशे बराबर ही वजाबाकी शून्य पॉईंट दहा एक्स सर. आता लेकरांनो तीन हजार चारशे कडे येताना शून्य पॉईंट दहा भागीला स्वरूपात का मांडायचे तर संख्या परस्पर विरुद्ध बाजूला जाताना एखाद्या पदासोबत गुणीला असेल भागीला स्वरूपात मांडावी लागते. हे शून्य पॉईंट दहा एक्स सोबत गुणीला आहेत म्हणून भागीला. आता गोष्टी लक्षात घ्या, हे दशांश चिन्ह घालवायचं, अंशामध्ये शून्य घ्या, मात्र शून्य किती घ्या तर दशांश चिन्हानंतर जेवढी स्थळ जेवढे अंक तेवढे एकावर शून्य असलेली संख्या एक तर गुणीला घ्या किंवा तेवढे शून्य मांडा. दशांश चिन्हानंतर दोन स्थळ आहेत म्हणून दोन शून्य घ्यायचे लेकरांनो. आणि आता हे दशांश चिन्ह गायब, समोर यक्स, हे शून्य हे शून्य गायब होते आणि उत्तर प्राप्त होते काय तर चौतीस हजार रुपये आणि यक्सची किंमत. याचा अर्थ यक्स म्हणजे काय हो तर लॅपटॉपची खरेदी किंमत. यासाठी गृहीत धरलेलं हे बघा चलपद, दोन्ही लॅपटॉपची खरेदी किंमत समान आहे. प्रश्न जो विचारला की प्रत्येक लॅपटॉपची खरेदी किंमत किती, त्याचं उत्तर प्रत्येक लॅपटॉपची प्रत्येक लॅपटॉपची खरेदी किंमत समान असल्यामुळं चौतीस हजार रुपये हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर. लेकरांनो अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. वाघसर माऊलीच्या कृपेनं, माऊलीनं निमित्त केल्यामुळं का तर बाबा गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं, माऊलीच्या कृपेनं वाघसर राबतात, कष्टतात. वाघसरांचा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. ग्रुप याच्यासाठी की गणित हा विषय सरावाशिवाय सोपा बनत नाही. आमच्या ग्रुपमधले लेकरं भरघोस यशानं भरघोस मार्क घेऊन यश मिळवा लागले, याचं कारण त्यांची मेहनत आणि सराव. ग्रुपमध्ये दररोज असंख्य प्रश्न अभ्यासले जातात. तुमच्या काळजीपोटी हे सर्व प्रश्न मी अपलोड करतो, लक्ष द्या.
तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासले जातील. दररोजच्या सरावामुळे गणित हा विषय सोपा बनेल. तुमच्या मनामध्ये असलेली गणिताची भीती पार पडून जाईल, नाहीशी होईल. तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल. हा अनुभव गेल्या कित्येक दिवसांपासून आम्ही अनुभवतोय. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके. वस्तूची खरेदी किंमत काढणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.